पुसदमधील जवान आसाम येथे कर्तव्यावर शहीद. यवतमाळ जिल्ह्यातील पुसद येथील रहिवासी असलेला जवान आसाम सीमेवर कर्तव्यावर असताना शहीद झाल्याची घटना घडली आहे. विशाल इंगोले वय पंचवीस वर्ष असे या जवानाचे नाव आहे. या घटनेमुळे लक्ष्मीनगर, बोरगडी, नवीन पुसदसह पुसद तालुक्यात शोककळा पसरली आहे. शहीद जवानाच्या पश्चात वडील, पत्नी, भाऊ असा परिवार आहे. आसाम येथे कर्तव्यावर असताना वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या त्रासामुळे तो ड्युटीवर जाण्यास तयार नव्हता, परंतु नातेवाईकांनी आणि मित्रांनी त्यास समजूत घालीत ड्युटीवर पाठवले होते आणि महालक्ष्मीच्या निमित्ताने तो घरी सुद्धा आला होता. वरिष्ठांच्या त्रासाची माहिती त्यांनी घरच्यांना दिली होती, परंतु देशसेवेचे कर्तव्य पार पाडण्याची संधी पूर्ण करावी अशा घरच्यांची अपेक्षा असल्याने त्यांनी त्यास पंधरा दिवसापूर्वीच आसाम येथे ड्युटीवर पाठवले होते. परंतु एक ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी विशालने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची बाब समोर आली. याची माहिती मिळताच नातेवाईकांनी एकच टाळो फोडला. आसामवरून जवानाचे प्रेत आज तीन ऑक्टोबर रोजी सकाळी पुसद येथे पोहोचले, परंतु शहीद जवानचा भाऊ, वडील आणि सामाजिक कार्यकर्ते विश्वास भवरे आणि नातेवाईक तथा नागरिकांनी पुसद शहर गाठले आणि माझ्या मुलाची आत्महत्या नसून त्याचा खून केला आहे, त्यामुळे दोषी वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कारवाई करा अशी मागणी शहीद जवानच्या वडिलांनी केली. तसेच माझ्या मुलाचा अंत्यविधी हा शासकीय इतिमामात व्हावा, कुटुंबातील एकाला नोकरी द्यावी अशा मागण्या करीत पुसद शहर पोलीस स्टेशन येथे ठिय्या मांडला होता. परंतु पुसद शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर यांनी शहीदाच्या नातेवाईकांना शहीद जवानाच्या मृत्यूनंतर आसाम येथे मर्ग दाखल होऊन चौकशी सुरू झाली आहे आणि दोषींवर जरूर कारवाई होईल, कारण जवानाच्या मृत्यूबाबतच्या घटनेची खडानखडाची चौकशी केली जाते व दोषींवर कारवाई केली जाते याबाबतची माहिती पटवून दिली. नातेवाईकांची समजूत घातली. तदनंतर तदनंतर नातेवाईकांनी मृतदेहावर अंत्यसंस्कारासाठी मृतदेह ताब्यात घेतला. लक्ष्मीनगर या ठिकाणी मृतदेह घरी नेण्यात आला. शहीद जवान अमर रहे अशा घोषणा देत शहीद जवान विशाल इंगोले यांना शोकाकुल वातावरणात नवीन पुसदमधील मोक्षधाममध्ये शासकीय इतमामात अंत्यसंस्कार पार पाडून अखेरचा निरोप देण्यात आला.
परवाला आमच्या पुसदचे सुपुत्र जे लक्ष्मीनगर बोरगडी येथे राहतात, त्यांचं नाव विशाल अशोक अशोक इंगोले ह्यांचं परवाला निधन झालं असून त्या निधनाला जबाबदार त्यांचे अधिकारी, वरिष्ठ अधिकारी आहेत असं आदरणीय अशोक काका इंगोले यांचं मत आहे, म्हणजे वडिलां वडिलांचं असं मत आहे. त्या ठिकाणी दुसरी अशी मागणी आहे की विशालला शहीदचा दर्जा देण्यात यावा.
विशालचा मृत्यू नसून विशालचं मर्डर करून त्याला लटकवण्यात आलेला आहे असा सुद्धा आरोप विशालचे वडील अशोक काका इंगोले आणि गोपाल त्यांचे भाऊ यांनी केलेला आहे. त्यांना शहीदाचा दर्जा देऊन त्यांच्या घरातील एक जणाला शासकीय नोकरीत घेऊन त्यांना जे काही शासकीय इतमामामध्ये अंत्यसंस्कार करण्यात येतात ते करण्यात यावे आणि त्यांना संपूर्ण जे काही लाभ असतो, शासकीय लाभ मिलिटरीमध्ये जो देण्यात येते तो तर त्यांच्या सर्व कुटुंबियांना देण्यात यावा अशी मागणी अशोक काका इंगोले यांनी केलेली आहे. आणि ही जी घटना घडलेली आहे ती अत्यंत पुसदसाठी दुर्दैवी आहे. शहीद विशालच्या आत्म्यास शांती लाभो एवढीच या ठिकाणी आम्ही त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहत आहोत. काका त्यांच्या मागण्या ज्या आहेत ते आपल्याला बोलतील.
काका, या आत्महत्येच्या घटनेबद्दल जे मुलगा तुमचा शहीद झाला,
सर, जे बी ज्यानं बी टॉर्चर आणि माझ्या मुलाला जे त्रास दिला आहे त्या अधिकाऱ्याला त्याला स- आणि काहीतरी दंड सजा दे झाली पाहिजे. आणि जे बी काही त्यानं केलं माझ्या मुलासोबत अत्याचार, त्याची चौकशी पूर्ण झाली पाहिजे आणि माझ्या मुलाला शहीदचा दर्जा देण्यात यावा आणि माझ्या एका घरा एक घरात अधिकाऱ्याला एका मुलाला नोकरी देण्यात यावी अशी माझी विनंती आहे. आणि तो जो त्यानं जे निर्णय घेतलेला आहे की तो आत्महत्या केली, तो आत्महत्या त्याने हत्या केली त्याच्या माझ्या माझ्या मुलाची, त्यानं हं. अधिकाऱ्याला अशी सजा देण्यात यावी, त्याच्या चौकशी होण्यात यावी.
अ, कुठं ड्युटीवर होते आणि त्यांना काय त्रास होता?
रंगियाला होते, अधिकाऱ्याचा त्रास होता ते. अधिकाऱ्याचे नाव वगैरे सांगितले नाही ते.
हां.
रंग
अधिकाऱ्याचे नाव माहीत नव्हतं आणि तो अधिकारी
हां.
रंगियाला.
रंगी आला होते, त्याच्यामुळं ते टॉर्चर करत होते त्याला.
हां. हं.
टॉर्चर करण्यामुळं त्यानं जे बी आहे त्या मा माझ्यापाशी तक्रार केली होती, बाबा मी जात नाही नोकरीवर, असं करत नाही, मला खूप त्रास देत आहे हे अधिकारी, पूर्ण पुष्कळ त्रास दिला त्याला.
हं.
आधी तो एक वर्ष नोकरीवर बी गेला नव्हता. नंतर आम्ही कसं बसं वाटी लावलं त्याला. वाटी लावण्याच्या बाद हे असं हकीकत अशी झालं, अशी घडली घटना.
आज तुम्ही सर्वजण पोलीस स्टेशनला जमले आहे, काय करणार?
पोलीस स्टेशनला आहे तक्रार करण्यात आली की बा माझ्या मुलाला शहीदचा दर्जा देण्यात यावा, माझ्या एका नातेवाईकाला नोकरी देण्यात यावी आणि जे बी अधिकाऱ्यानं काही गुन्हा केला असेल त्याला सजा देण्यात यावी.
आणि शासकीय इंतजामात हे सर्व आहे.
शासकीय जे बी काय भेटते शहीद दर्जाची ते माझ्या मुलाला भेटली पाहिजे.